आज आपण बनवूया 1.25 वाटी प्रमाणात प्रसादाचा शिरा. फार छान हा शिरा होतो, अगदी परफेक्ट प्रमाणात, न चुकणारा, अगदी व्यवस्थित होणारा प्रसादासाठी शिरा आज आपण बनवत आहोत. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. वाटी शिऱ्यासाठी आपल्याला इथं 1.25 कप म्हणजे त्याच वाटीने मी तूप घेतलेलं आहे. हे पहा, हे 1.25 वाटी तूप आपण घेतलेलं आहे. आता कपामध्ये मी घेतलं, हा कप वाटीपेक्षा मोठा आहे आणि याच्यामध्ये बरोबर 1.25 वाटी हे तूप बसलेलं आहे. हे पहा, आता या तुपामध्ये आपण काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. हे पहा, बदाम आहे, काजू आणि बेदाणे घेतलेले आहेत आपण. हे तळून घेऊया. छान असे हे ड्रायफ्रूट्स आहेत, हे छान आपल्याला खमंग तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकत असाल. आता श्रावणी सोमवार जवळ येत आहे आणि श्रावणी सोमवारसाठी तुम्ही अगदी नैवेद्यासाठी हा प्रसाद करू शकता, शिरा करू शकता. अगदी ताटी लावण्याला गोडाचा पदार्थ म्हणून हा शिरा तुम्ही करू शकता. आता ड्रायफ्रूट्स आपले तळून झालेत, मी काढून घेते. ड्रायफ्रूट्स आपले तळून झालेत. आता आपण एक केळ मी घेतलेला आहे, हे केळही तळून घेऊया. आपण जो प्रसादाचा शिरा करतो आहे त्या शिऱ्यामध्ये अगदी केळ अवश्य घाला. प्रसादाच्या शिऱ्याला केळाचा मान असतो, तर मला वाटतं प्रसादाच्या शिऱ्यामध्ये केळं घातलं तर आणखीन तो जो शिरा आहे तो आणखीन चवीलाही छान होतो आणि पवित्रही होतो. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया 1.25 वाटीच्या प्रमाणामध्ये प्रसादाचा शिरा. हे पहा, इथं आपण 1.25 वाटी तूप घेतलं. 1.25 वाटी तुपामध्ये आपण हा 1.25 वाटी रवा घेतलेला आहे आणि हा रवा आता आपल्याला बदामी कलर येईपर्यंत छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. हे पहा, छान असा हा बदामी कलरवरती गॅस आपल्याला मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरती हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये बऱ्यापैकी सत्यनारायणाच्या पूजा वगैरे घातल्या जातात किंवा आपण उपवास सोडताना गोडाचा पदार्थ म्हणून हा शिरा नैवेद्यासाठी बनवतो. तर तो कशा प्रकारे बनवायचा ते आपण आज पाहूया. 1.25 वाटीच्या प्रमाणामध्ये आज आपण बनवतोय, पण तुम्हाला जर प्रमाण जास्ती हवं असेल तर तेच प्रमाण थोडं पुढं वाढवत न्यायचं आणि मग तो शिरा बनवायचा. तर इथं आपण 1.25 वाटी जाड रवा घेतलेला आहे आणि जाड रवा आपण छान असा बदामी कलर येईपर्यंत भाजून घेत आहोत.
गॅस मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे इथं मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, हे तुपामध्ये तळून घेतले. त्याचबरोबर इथं मी 2 केळी चिरून घेतली बारीक आणि ती केळी ही तुपामध्ये भाजून घेतलेली आहेत. तुम्ही पाहू शकत असाल केळी ही छान असे ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजून घ्यायची. त्याचबरोबर इथं 1.25 वाटी आपण साखरही घेतलेली आहे. वाटीचं प्रमाण बघाल तर ह्या वाटीने मी घेतलेलं आहे, माझ्याकडे ही वाटी आहे आणि ह्या वाटीच्या प्रमाणामध्ये आज आपण प्रसादाचा शिरा किंवा नैवेद्याचा शिरा बनवत आहोत. आता बऱ्यापैकी आपला रवा छान असा बदामी कलरवरती भाजून झालेला आहे. आता हा रवा मी काढून घेते. अगदी मंद गॅसवरती 7 ते 8 मिनिट आपल्याला लागलेले आहेत रवा भाजायला. हे पहा, आता रवा बऱ्यापैकी आपला भाजून झालाय. थोडासा बदामी कलरवरती आपण रवा भाजून घेतला तर छान असा आपला दुधामध्ये रवा किंवा पाण्यामध्ये आपण जर केला शिरा तर छान असा फुलतो आणि चवीलाही फार छान लागतो. आता हा काढून घेऊया आपण. आता त्याच कढईमध्ये आपण दूध घेऊया. 1.25 वाटी आता इथे मी जाड रवा घेतलेला आहे, त्याच्यामुळे दुधाचं प्रमाण थोडंसं मला जास्ती लागेल. तर मी काय करते, एक 2.25 वाट्या म्हणजे 1 वाटी तर आपण दूध घातलेलं आहे, आणखीन 1.25 वाटी दूध घेते मी. हा शिरा तुम्ही पाण्यामध्येही करू शकता, अगदी अर्ध दूध अर्ध पाणी करा, छान होतो. अगदी फक्त दूधच पाहिजे असं नाही, त्याच्यामध्ये तुम्ही अर्ध दूध अर्ध पाण्यामध्ये सुद्धा हा प्रसादाचा शिरा छान होतो. तर मी 2 वाट्या दूध घेतलेलं आहे, अजून थोडंसं मी दूध घेते. तर एकूण 2.25 वाट्या मी दूध घेतलेलं आहे. हे पहा, जाड रवा असल्यामुळे थोडंसं दुधाचं प्रमाण मला जास्ती लागलं. बारीक रवा असेल तर तुमच्या अंदाजाप्रमाणे दूध घ्या, पण सव्वाच्या प्रमाणामध्ये घ्या, कारण आपण हा जो प्रसादाचा शिरा बनवत आहोत तर त्या शिऱ्याला प्रत्येक प्रमाण हे सव्वाच्या प्रमाणामध्ये असावं. आता याच्यामध्ये जी 1.25 वाटी मी साखर घेतली ती साखर घालूया. जास्तीचा पसारा न करता थोडक्यात आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिरा दाखवते, प्रसादाचा शिरा कशा प्रकारे करायचा. आता श्रावण महिना चालू आहे, तर श्रावण महिन्यामध्ये बऱ्यापैकी आपण नैवेद्याला किंवा पूजांना वगैरे आपण प्रसाद बनवतो, तर तो कशा प्रकारे बनवायचा तो आज आपण इथं बघतोय.
आता ही जी साखर आहे ही साखर आपल्याला पूर्णपणे दुधामध्ये विरघळवून घ्यायची. काही वेळेला काय होतं, दुधाला उकळी येते, मग आपण त्याच्यामध्ये रवा टाकतो, मग वरून साखर टाकतो. काही वेळेला जर ही साखर जाड असेल तर रव्यामध्ये कचकच लागते. म्हणून काय करायचं, दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये ज्याच्यामध्ये तुम्ही रवा शिरा बनवत आहात त्याच्यामध्ये ही साखर टाकून घ्यायची आणि पूर्णपणे साखर वितळली, दुधाला उकळी फुटली की आपण भाजलेला रवा त्याच्यामध्ये टाकायचा. तर हे पहा, मी दाखवते तुम्हाला, हा पूर्णपणे ही साखर आपल्याला छान अशी वितळवून घ्यायची. आता ह्या दुधाला छान उकळी आलेली आहे, आपली साखरही छान विरघळली आहे दुधामध्ये. आता आपण काय करूया, हा जो रवा भाजून घेतलेला आहे हा रवा घेऊया. हा पहा, आपण आता सगळा रवा टाकून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये जे केळ आपण तळून घेतलं होतं तुपामध्ये ते केळ घेऊया. वेलची केळं जी छोटी केळं असतात, गावठी केळं, ती 2 केळी मी घेतलेली आहेत. आता हा जो मी 1.25 वाटीचा रवा केलेला आहे हा प्रसादासाठी अगदी 20 ते 25 माणसांना भरपूर होतो. जेव्हा आपण पूजा करू अगदी 20-25 माणसांना हा प्रसाद भरपूर होतो. आता आपण थोडे ड्रायफ्रूट्स जे तळून घेतलेत ते घेऊया. छान असा हा केळीचा जो प्रसादाचा शिरा आहे अप्रतिम चवीचा होतो, करून पहा तुम्ही. आणि हा पहा छान असा मस्तपैकी आपला शिरा. आता आपण काय करायचं, झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून हे मंद गॅसवरती 7 ते 8 मिनिटासाठी हा शिरा छान असा शिजून द्यायचा आहे आपल्याला. हे पहा, एक 8 ते 10, एक 7 ते 8 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅस एकदम बारीक केलेला आहे मी.
एक 7 ते 8 मिनिट झालेले आहेत आणि हा पहा आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. थोडासा मधून मी काढून बघितला होता, वर खाली थोडा उलटण्याच्या सह्याने केला, कारण काय होतं काही वेळेला जर कढई पातळ बुडाची असेल तर थोडासा शिरा खाली लागण्याचा संभव असतो. म्हणून काय करायचं, मध्ये 1-2 मिनटं झाकण काढायचं आपण आणि झाकण काढून हा शिरा थोडासा एकदा वर खाली करून घ्यायचा. आता आपण 1 चमचा वेलची पावडर घालूया. त्याचबरोबर थोडंसं अगदी 1 चिमूट मीठ घेतलेलं आहे मी, मीठ घालायला विसरले. दूध उकळलं, दुधामध्ये मीठ घातलं नाही मी कारण दूध फाटेल म्हणून. आता हे थोडंसं मीठ घातलं मी आणि आता हे सगळं एकसारखं आपण हलवून घेऊया. आता हा छान असा आपल्याला वेलची पावडर आणि 1 चिमूटभर मीठ घेतलेलं आहे मी, शिरा आळणी लागू नये म्हणून. आणि हा तुम्ही पाहू शकत असाल मस्तपैकी खूप छान असा आपला प्रसादाचा शिरा तयार झाला आहे. अगदी सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये म्हणाला तर वाटी माझी 300 ग्रामची आहे, अगदी 400 सव्वा चारशे ग्राम हा रवा आणि त्याच्यामध्ये सगळं सव्वा सव्वा घेतलेलं आहे. फक्त आपण दुधाचं प्रमाण 2.25 वाटी घेतलं, कारण माझा जाड रवा आहे आणि जाड रव्याला दूध किंवा पाणी थोडंसं जास्ती लागतं शिजण्यासाठी. आणि तुम्ही पाहू शकत असाल फार छान असा आपला प्रसादाचा शिरा तयार झाला आहे. आता आपण प्रसादासाठी शिरा तयार करून घेऊया. एका वाटीमध्ये काढून तुळशीचं पान ठेवून आपल्याला हा शिरा नैवेद्यासाठी ठेवायचा आहे देवाला. अशा पद्धतीने प्रसादाचा शिरा आपला तयार आहे. अगदी सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये म्हणजे 425 ग्राम आपण रवा घेतलेला आणि त्याच्या प्रमाणामध्येच साखरेचं दुधाचं प्रमाण घेऊन आपण हा शिरा प्रसादाचा बनवलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बनवून पहा, अजिबात बिघडणार नाही, 100% खात्री आहे. फार छान चवीचा हा प्रसाद होतो, तर तुम्ही करून पहा. आणि असा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे देवाला. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.